मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे नारायणगडाला भेट द्यायला. जुन्नर तालुक्यामधला हा नारायणगड आहे, नारायणगावच्या इथला. ही कमान आहे त्याची आणि हा समोर गड आहे. आलोय आपण गडाच्या जवळ. हे बघा, हा वरती समोर जो दिसतोय तो नारायणगड आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आलोय आपण. आणि हे बघा, हा नारायणगड आहे. आणि गडावरती जायच्या आधीच ना रोडला आपल्याला आहे ना इथे एक मंदिर लागतं मारुती रायाचं, पुरातन मंदिर आहे. हे बघा, आणि इथे मारुती रायाची मूर्ती आहे. हे पहा हा गड, इथं ते मंदिर मारुती रायाचं आणि इथून खाली सुद्धा काहीतरी आहे, तर ते एक जाऊन पाहूया. मित्रांनो नमस्कार, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे नारायणगडाला भेट द्यायला आणि हा जो पाठीमागं दिसतोय ना हा डोंगर, हा नारायणगड आहे. हे बघा, ह्या रोडने आलो आपण. इथं पार्किंगला जागा आहे आणि इथं पायथ्यालाच आपल्याला मुकाई मातेचं मंदिर लागतंय. 18 डिसेंबर 1818मध्ये जुन्नर तालुक्यामधील किल्ले पाडण्यासाठी कॅप्टन ईस्टन या इंग्रज अधिकाऱ्याची इथे निवड करण्यात आली होती आणि त्यांनी किल्ल्यावर जाणारे रस्ते, पाण्याच्या टाक्या आणि तटबंदी सर्व उद्ध्वस्त केल्या होत्या.
हे बघ, इथनं खालनं आलो आपण. ह्या नॉर्मल पायऱ्यावरती चढून आल्यानंतर इथं पुढं अखंड अशा कातळामध्ये कोरलेल्या आपल्याला पायऱ्या लागतात. हे बघा, अखंड कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत ह्या. इकडे गडाच्या वरती जातो आणि या बाजूला गुहा आहे, तर ती गुहा पाहूया आपण. थोडासा रिस्की आहे इथनं चालताना, तर व्यवस्थित चालायचं इथनं. पुढे गुहा आहे, पुढे गेल्यानंतर आपण करूयात चालू पुन्हा एकदा. इथून थोडंसं पुढे आलो ना, इथून एक रिस्की आहे उतरताना खाली. बघा, इकडे जर पाय घसरला तर डायरेक्ट खाली.
त्या कोरलेल्या पायऱ्यांपासून उजव्या बाजूला आपण 100 मीटर आल्यानंतर आपल्याला पुढं ही देवदत्त गुहा लागते. गडाचं प्रमुख आकर्षण आहे ही देवदत्त गुहा. आणि असं म्हटलं जातं की ह्या गुहेमध्ये 3 चोरवाटा लपलेल्या आहेत आणि त्यापैकी एक चोरवाट ही शिवनेरी गडावरती निघते असं इतिहासात म्हटलं आहे. सध्या त्या गुहा पूर्णपणे बुजलेल्या आहेत.
आणि या गुहेच्या ह्या साईडने सुद्धा पुढे एक गुहा आहे.
कोरण्याचा प्रयत्न केलाय.
हे बघा, इथं पण प्रयत्न केला पण खडक थोडासा चांगला नाही लागला, त्यामुळे त्यांनी हे केलं. या बघा, इथून उतरायचं आहे खाली आपल्याला आणि तिकडे जायचं आहे त्या साईडने. हे बघा, इथे एक गुफा पाहिली आपण आणि इकडनं आलो आणि इथं एक मोठी गुफा लागली आपल्याला. या गुफेबद्दल माहिती दिली इथं समोर. आधीच्या गुफेपेक्षा थोडीशी मोठी आहे आणि आपल्याला कन्फर्म माहीत नाही, पण आपण जे बाकीच्यांचे व्हिडिओ पाहिले यूट्यूबर्सचे, त्यांचं म्हणणं असं आहे की इथनं शिवनेरीला रोड निघायचा, पण तो बुजलेला आहे. आता नक्की ती ही गुफा आहे का पुढे माहीत नाही आपल्याला. हे बघा, अजून आहे आतमध्ये थोडी ती इथं आणि ह्या बाजूने पण बुजलेली आहे पूर्णपणे.
हे बघा, ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्यांनी आपण वरती आलो आणि या रोडने आपण वरती गेलो होतो ते दोन गुफा पाहायला. आणि इथून आपल्याला वरती गडावरती जायचं आहे. इथं पहा कसे वेगवेगळे टॉवर दिसतात, हे कसलेत काय माहीत नाही, पण खूप मोठ्या प्रमाणात भरपूर आहेत, मोठे मोठे आहेत खूप. इथं जवळ एक होता, हे बघा मोठे आहेत. तर तिकडनं जायचं आहे आपल्याला. पूर्ण कातळामध्ये हा किल्ला. ह्या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्यांनी आपण वरती चढून आलो. त्यानंतर इथं जे अवशेष दिसत आहेत ना, याच्यावरनं आपण अंदाज लावू शकतो की इथं दरवाजा असावा. आणि इथं एक बुरुज आहे, इथं खाली सुद्धा एक बुरुज दिसतोय. आणि हा पाहू शकता किल्ल्याचं या साईडचं हे टोक आणि इथून असा हा पूर्ण किल्ला, या साईडला मंदिर आहे आणि हा इथं शेवट या किल्ल्याचा. इथून आपण खाली चालत आल्यानंतर इथं आपल्याला पिण्याच्या पाण्याचा टाका लागलाय. हे बघा, कातळामध्ये पूर्ण कोरलेलं आहे हे, आतमध्ये थोडंफार आहे अजून. इथून वर आलो आपण, त्यानंतर इथं आपल्याला या किल्ल्याचे जे किल्लेदार होते त्यांच्या वाड्याचे इथं अवशेष पाहायला भेटतात आपल्याला. हे बघा. आणि तिथून थोडंसं अजून पुढं आलो तर इथं मंदिराचे अवशेष पाहायला मिळतात. हे बघा, गणरायाचा दगडामध्ये कोरलेली मूर्ती. आपण जेव्हा कुठल्या मंदिरामध्ये प्रवेश करतो ना, तेव्हा त्या मंदिराच्या वरती जी कमान असते ना, त्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती असते, ती ही कमान आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर हे मंदिराचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, हे पण इथं पण, इथं पण. आणि हे समोर दिसते ही मंदिराची कमान दिसते आपल्याला ही अशी इथं. आणि इथं आतमध्ये मंदिर असावं. समोर पिंड दिसते महादेवाची. किल्ल्याच्या सर्वात उंच भागावरती आलोय आपण. इकडनं आलोय चालत. इथनं रोड आहे खाली, खाली समोरचा रोड दिसतो ना, हा रोड आहे त्या मंदिराकडे चालत जाण्यासाठी. हे बघा, हे समोर मंदिर. आपण वरच्या साईडने आलोय. हे बघा, या साईडला पूर्ण हा इकडचा जुन्नरचा नारायणगावचा परिसर. आणि लगेच आपण या साईडला फिरलो, या साईडला त्याचा बॅक साईडचा पूर्ण परिसर दिसतो आपल्याला. सह्याद्रीची पर्वतरांग बघा किती लांब बघा, सह्याद्रीची पर्वतरांग जे लांब लांब तो सरळ सरळ पर्वत, सह्याद्रीची पर्वतरांग किती. हे बघा इथं पार्किंग, आणि इथून वरती आलो आपण, आणि इथून उजव्या साईडला वरती आलो. आणि त्यानंतर आपल्याला इथं हस्तमातेचं मंदिर. हे बघा, जुना पूर्ण दगड आहे हा मोठा, आणि त्याच्यामध्ये ही मूर्ती घडवली आहे.
हे मंदिराचे अवशेष आपण तिथं पाहिले. तिथनं लगेच उजव्या साईडला इथं आपल्याला एक अजून एक छोटंसं पाण्याचं टाकं लागतंय. आणि मंदिरावरनं आलोय आपण आणि आता आपण चाललोय इकडे या टोकाला. इकडं इथं आपल्याला किल्ल्याचे किल्लेदार जे होते त्यांच्या वाड्याचे अवशेष पाहायला मिळाले. आणि तिथून आपण ह्या साईडला आल्यानंतर इथे सुद्धा काही वाड्यांचे अवशेष आहेत. फक्त अवशेष राहिलेले आहेत, बाकी काही नाही राहिलेलं. हे वाड्याचे अवशेष आपल्याला लागले आणि आपण इकडं वरती या साईडने वरती जाणार होतो, पण ह्या साईडने एक रोड दिसतोय आपल्याला. तर इथं खाली काय आहे ते आपण आता जाऊन पाहूयात. पायवाट दिसते म्हटल्यावरती काहीतरी असणार इथं खाली. थोडंसं चालताना रिस्की आहे, बघा डायरेक्ट सरळ खाली आहे ही. तर आता इथं कॅमेरा बंद करतो, खाली गेल्यावर चालू करूयात, जर काय असेल तर पाहू आपण. न उतरलो खाली आपण आणि इथं उतरल्यानंतर ह्या बघा इथं आपल्याला एक चोर दरवाजा टाईप दिसतंय. हे हे बघा, हे पूर्ण तटबंदी दिसते आपल्याला फार लांबपर्यंत. इकडून पुढे आल्यानंतर इथं आपल्याला पिण्याच्या पाण्याचा टाका बोर्ड लागलाय. इथं टाका असणार ते बुजून गेले वाटतं पूर्ण. शिल्प लागतात. तर इथे एक समाधी आहे आणि आपण या साईडला जाणार आहोत.
भरपूर मोठं असं नारायण टाकं लागलेलं आहे. हे पहा केवढं मोठं आणि खोल आहे ते, खूप मोठं आहे. इकडनं त्या समाधीपासून आपण चालत आलो इकडे या साईडला, आणि इकडं आल्यानंतर इथं सुद्धा आपल्याला एक कोरलेलं पाण्याचं टाकं लागलं आहे. खाली पहा, इथं उतरायला, याच्यामध्ये उतरायला खाली पायऱ्या सुद्धा केलेल्या आहेत. तर खाली पूर्ण शेवाळा असल्यामुळे माहीत नाही खाली किती खोल आहे ते, परंतु आतमध्ये सुद्धा आहे थोडंफार. आणि आता इथून आपल्याला इकडनं जायचं आहे. हे टाका आता आपण पाहिजे आणि त्या टाक्यामध्ये पाणी येण्यासाठी हे बघा हे कसं कोरले, हे बघा पूर्ण कोरले. ह्या या मार्गे त्या टाक्यामध्ये पाणी पडायचं. बघा इथं सुद्धा कोरलेलं आहे ह्या साईडला आणि इथं सुद्धा कोरलेलं आहे ते वरनं. हे बघा, हे इथं ते मातेचं मंदिर आहे. ह्या मंदिरात गेलो होतो आपण आणि तिथून आपल्याला हा जो आता आपण ज्या बुरुजावरती उभा होतो तो आपल्याला तिथून दिसत होता. त्या बुरुजावरती आता आपण आलोय. आणि हे पठार पण आपल्याला तिकडनं लांबनं दिसत होतं. आणि इथनं तुम्हाला झूम करून दाखवतो. त्या कोरीव पायऱ्या बघा, इथनं लांबनं पण दिसत आपल्याला. इथे खाली एक पायऱ्या आहेत त्या झूम करून पाहूया. त्या बघा, हे बघा, या कोरीव पायऱ्या दगडामध्ये पूर्ण ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या त्या पूर्ण खालपर्यंत आहे. पूर्ण खाली खाली इथे ना, इथे आपण इकडे गेलो, पूर्ण कातळामध्ये कोरलेली पायरी आहे. आणि खूप जोरात पाऊस चालू झालाय समोर आणि इकडं ऊन पडलंय. एक मिनिट, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, इकडं ऊन पडलंय, मध्ये मध्ये पाऊस पडतोय मधल्याच भागामध्ये, मधल्या पट्ट्यामध्ये. बघा इथं पूर्ण ऊन पडलंय आणि इकडं खूप जोरात पाऊस तर चला निघूया. दत्ता भाऊ बा कसे पावसापासून आपलं संरक्षण करतायत. <laughs> आणि हे पहा, आता आपण जिथनं आलो वरनं इकडनं या साईडनी हा पूर्णपणे बालेकिल्ला आहे. हे कुठल्या प्रकारचे माशा आहेत समजत नाही. डेंजरस असते ते. हा नको त्यांच्या जवळ जायला. काही इकडे या साईडला तो बालेकिल्ल्यावरून आपण इकडनं आलो आणि हे पहा इथं आपल्याला केवढे पाण्याचे टाके लागलेले आहेत, कोरलेले, पूर्ण कोरलेले पाण्याचे टाके आहेत. आणि आत्तापर्यंत खूप कडक ऊन होतं, आता खूप जोराचा पाऊस आणि वारा चालू आहे. त्यामुळे आता आपण इथे एका झाडाखाली थांबलो आहे. तर थोडा कमी झाला पाऊस तर आपण जाऊयात आणि ते टाके जाऊन पाहूयात पुढे. मस्त आहे, खूप आहेत कोरलेले टाके भरपूर आहेत तिथं. आणि तुम्ही जर का पाहिलं तर बघा इथं पण एक टाका आहे, इथं सुद्धा एक टाका असणार आहे 100%. पूर्णपणे बुजलं गेले ते. हा का इथं ते दगडावरनं कळते आपल्याला का इकडे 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 या साईडला पण दगड आहेत, या साईडला पण दगड आहेत. आणि इथं सुद्धा मोठं टाका असणार आहे ह्या भागामध्ये. हा जो भाग आहे ना ह्या भागामध्ये सुद्धा खूप मोठं टाका असणार आहे. ते पण पूर्णपणे बुजलेले गेलेले आहे. या अवशेषावरून आपल्याला अंदाज येतोय मग किती पाण्याचे टाके असतील बघा इथं, इथून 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 फार तिथपर्यंत. छान आहेत, जाऊन पाहूयात नंतर पाऊस थोडा कमी आला की. टाके बरेच असणार आहे तिथं, कारण हे बघा हे जे टाका आहे ना इथं, त्यानंतर आपण जर का हे पाहिलं तर हा एक इथून तुटल्या का दिसतं, इथून ते इथपर्यंत ह्याचा जॉईंट असणार आहे. म्हणजे हे सेपरेट टाका असणार आहे पूर्णपणे हे काय. आणि हे बघा इथून इथून परत सरळ असं इथं कुठेतरी त्याचा जॉईंट असेल आणि इथून सरळ तिथं पुढं जॉईंट दिसतोय बघा इथं. आणि इथं आपल्या दत्ताभाऊ जिथं उभे आहेत ना तिथं एक जॉईंट दिसतोय. तर हे पूर्ण असे जॉईंट असणार आहेत हे टाक्याचे. तर टाके भरपूर असणार आहेत तिथं. हे जे ते मोठं दिसतंय हे एकच मोठं टाकं असणार आहे. बरेच छोटे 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 टाकेच असणार आहे तिथं. हे टाके आता आपण पाहिलेले. आणि ही इथं हे समाधीपाशी आपण आलो होतो आणि ह्या समाधीच्या त्या साईडनी पूर्ण किल्ला पूर्ण गोलवेढा पूर्ण करून आपण इथं वरती इथं पूर्ण किल्ला पूर्ण करून इथं वरती बाले किल्ल्यावरती गेलो होतो आपण. हा बाले किल्ला आणि इथनं खाली आलो आणि हे टाका लागलं आपल्याला. आणि ह्या रोडने आपल्याला सरळ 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 खाली जायचं आहे आपल्याला. तर त्या कोरीव ज्या पायऱ्या होत्या, ज्या पायऱ्यांनी आपण वरती आलो होतो, त्या कोरीव पायऱ्या इथं लागतील आपल्याला. इथं समोर आणि इथनं खाली जायचं आहे आपल्याला. हे पहा, इथं बोर्डसुद्धा लावला आहे, सप्त टाकी. बरोबर आपण 5 म्हणत होतो, पण ती 7 टाकी आहेत. जशी ते आपण म्हटलो ना, त्याचं खडक तो जो फोडलेला असावा, तर ती 7 टाकी आहेत तिथं ती पाण्याची. त्याचा बोर्डसुद्धा आहे इथं. इथं ती समाधी. आणि इथून आपल्याला रिटर्न जायचं आहे. इथं कोरलेल्या पायऱ्या दिसतात बघा. इथं वरती आपल्याला ती 7 टाकी लागली. आणि इकडनं आपण आल्यानंतर खाली उतरल्यानंतर इथं सुद्धा एक पाण्याचा मोठा टाका लागला आपल्याला. हा बघा, इथं खाली उतरायला पायऱ्या आहेत त्याला. मस्त छान कोरलेलं एकदम मोठं असं पाण्याचा टाका आहे पूर्ण कातळामध्ये. आणि इथं बुरुज आहे शेजारी लगेच त्याच्या. आणि ह्या पायऱ्या, ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि त्या खालच्या पायऱ्या जिथनं आपण वरती आलो होते. आणि इथं आपली गाडी लावलेली. तर चला चाललो आपण परत रिटर्न. बघा ह्या कोरलेल्या पायऱ्या बघा. आणि इथून हे जे पोरं चालले तिथून पुढं रोड रिस्की येतो चालत चालत जायला. तिथनं पुढं गेले की ते 2 गुहा लागतात आपल्याला इथं पुढं या साईडला, इथं आतमध्ये रिस्की आहेत ते आता सध्या पावसामध्ये. कधी पोरं चाललेत. आणि ह्या पायऱ्यांचा मार्ग आपण ह्या मार्गाने आलो होतो वरती. हे पहा, इथं खाली नंतर आत्ताच तयार केलेल्या पायऱ्या दिसतात आपल्याला. आणि ह्या कातळामध्ये कोरलेल्या जुन्या पायऱ्या दिसतात आपल्याला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा नारायणगड पाहिलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून जरूर कळवा. आणि आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन जे व्हिडिओ येतील त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. जय शिवराय, धन्यवाद.